नमस्कार मित्रमैत्रिणींनो, welcome to Book Hunger channel. आजकालच्या या धकाधकीच्या आणि धावपळीच्या काळात बऱ्याच जणांना आपली वाचनाची आवड बाजूला ठेवावी लागते आणि म्हणूनच मी पुस्तकप्रेमींसाठी घेऊन आली आहे Audiobooks आणि तेही फ्रीमध्ये. चला तर मग ऐकूयात. पुस्तकाचे नाव शूद्र पूर्वी कोण होते, प्रकरण सहावे, शूद्र आणि दास, पॉईंट पाच. धर्मसूत्रात शूद्रांना अनार्य म्हटले आहे. वाजसनेयी संहितेत शूद्र स्त्रीला अत्यंत तिरस्कारपूर्वक रीतीने वागवले आहे. तथापि त्यावरून शूद्राच्या परिस्थितीबद्दल फारसा बोध होत नाही. शूद्रांना तुच्छतेने लेखणारे जे पुरावे धर्मसूत्रात आढळतात त्यावरून शूद्र हे अनार्य होते असे सिद्ध करता येत नाही. याची दोन कारणे आहेत. पहिले कारण असे की सर्व धर्मसूत्रे आणि इतर धार्मिक ग्रंथ हे शूद्रांच्या शत्रूंनी लिहिले आहे. ही गोष्ट यापुढे सप्रमाण दाखवण्यात येईलच. म्हणून या ग्रंथातील शूद्राविरुद्ध असलेले मुद्दे यांना पुरावे म्हणून किंमत देता येत नाही. या ग्रंथातील शूद्रांविरुद्ध असलेले मुद्दे हे खरोखर वस्तुस्थितीदर्शक म्हणून ग्रंथकारांनी मांडले होते की खोट्या नाट्या गोष्टींची खिचडी करून ते मुद्दे त्यांनी मुद्दाम रचले होते हे समजणे फार कठीण आहे. शूद्रांसंबंधी इतर ग्रंथात ज्या गोष्टी मुळीच जुळत नाहीत हेही लक्षात ठेवण्यासारखे आहे. धर्मसूत्रे म्हणतात की शूद्रांना उपनयन विधीचा आणि पवित्र जानवे घालण्याचा अधिकार नाही, परंतु संस्कार गणपती या ग्रंथात असा स्पष्ट उल्लेख आहे की शूद्रांना उपनयन विधीचा अधिकार आहे. धर्मसूत्रे म्हणतात की शूद्रांना वेदाध्ययन करण्याचा अधिकार नाही, परंतु छांदोग्य उपनिषदाय जनश्रुती यात शूद्रांची जी कथा सांगितली आहे तीवरून असे दिसते की शूद्रांना वेदाध्ययनाचा अधिकार होता. ती कथा अशी की जनश्रुती शूद्राला रैक्व या आचार्याने वेद शिकवला. यापेक्षा प्रबळ पुरावा कवश एलोश याचा आहे. कवश एलोश हा शूद्र ऋषी होता. ऋग्वेदातील दहाव्या मंडळात ज्या ऋचा आहेत त्यातील बऱ्याचशा ऋचा कवश एलोश याने रचल्या आहेत. धर्मसूत्रे म्हणतात की शूद्रांना वैदिक विधी व यज्ञ करता येत नाहीत. पूर्वमीमांसाचा कर्ता जैमिनी याने फार प्राचीन काळच्या एका गुरूचा उल्लेख केला आहे. तो गुरु म्हणजे बद्री. बद्रीचे ग्रंथ काळाच्या उदरात गडप झालेत किंवा गडप करण्यात आलेत. जैमिनीने असे म्हटले आहे की शूद्रांना वैदिक यज्ञ करण्याचा अधिकार आहे. या तत्वाचा बद्रीने पुरस्कार केला. भारद्वाज श्रौतसूत्र म्हणते की वैदिक यज्ञ करण्याला अवश्य असे तीन पवित्र अग्नी लागतात. ते तिन्ही अग्नी पेटवण्याचा अधिकार शूद्रांना आहे असे मान्य करणारा एक पंडितांचा पंथ आहे. त्याचप्रमाणे कात्यायन श्रोत्र सूत्र एक चार सोळा याच्या टीकाकाराने असे कबूल केले आहे की शूद्रांना वैदिक विधी करण्याचे अधिकार आहेत असा निष्कर्ष ज्यावरून काढता येईल असे कित्येक भाग वेदात आढळतात.
धर्मसूत्रे म्हणतात की शूद्रांना पवित्र सोमरस पिण्याचा अधिकार नाही, परंतु शूद्रांना परमेश्वरी पेय पिण्याचा अधिकार आहे. हे सिद्ध करण्याला अश्विनांच्या कथेत नक्की पुरावा सापडतो. ती कथा अशी. एकदा असे झाले की सुकन्या आंघोळ करून विवस्त्र स्थितीत उभी असताना अश्विनांनी तिला पाहिले. च्यवन ऋषीची ती तरुण पत्नी होती. लग्नाच्या वेळी च्यवन इतका म्हातारा होता की आज मरतो की उद्या. सुकन्येचे सौंदर्य व तारुण्य पाहून अश्विन तिच्यावर मोहित झाले. ते तिला म्हणाले, तू आम्हापैकी एकाला पती म्हणून माळ घाल. तू तुझे तारुण्य वाया घालवावेस हे तुला शोभत नाही. मी पतिव्रता आहे असे उत्तर देऊन सुकन्येने अश्विनांची विनंती नाकारली. त्यांनी तिच्यापुढे एक करार ठेवला. ते म्हणाले, आम्ही दोघे स्वर्गाचे प्रसिद्ध वैद्य आहोत. आम्ही तुझ्या पतीला तरुण व सौंदर्यवान करू. हे जर तुला कबूल असेल तर तू आम्हापैकी एकाला पती म्हणून मान्य कर. अश्विनांचे हे उद्गार ऐकून सुकन्या च्यवनाकडे गेली व तिने त्याला ते निवेदन केले. च्यवन सुकन्येला म्हणाला, तू तसे कर. कराराप्रमाणे सर्व गोष्टी झाल्यानंतर अश्विनांनी च्यवनाला तरुण केले. यानंतर असा प्रश्न उपस्थित झाला की देवांचे पेय जे सोमरस ते पिण्याचे अधिकार अश्विनांना आहे काय? अश्विन हे शूद्र आहेत म्हणून त्यांना सोमरस पिण्याचा अधिकार नाही असा इंद्राने युक्तिवाद केला. अश्विनांनी च्यवनाला शाश्वत तारुण्य दिले होते. त्याने युक्तिवाद करून अश्विनांना सोमरस देण्यास इंद्राला भाग पाडले.
काय मग मंडळी, आवडला का व्हिडिओ? आवडला असेल तर Book Hunger चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तुमचे हे प्रेम असेच राहू द्या. धन्यवाद.